New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आपले लक्ष्य गाठण्याची जिद्द असेल तर असंख्य अडचणीतून मार्ग काढीत यशापर्यंत पोचता येते. हा मार्ग कुस्तीवीर खाशाबा जाधव यांनी आपल्याला दाखवून दिला आहे. या मार्गावरून चालल्यास प्रत्येक खेळाडूला, विद्यार्थ्याला आपले लक्ष्य गाठता येईल, असे प्रतिपादन प्राध्यापक शेखर शहा यांनी केलं. ते इचलकरंजी गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे आयोजित केलेल्या पहिल्या महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन कार्यक्रमात बोलत होते. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस कोनकर, उपमुख्याध्यापिका सौ एस एस भस्मे, उपप्राचार्य श्री आर एस पाटील, पर्यवेक्षक श्री व्ही एन कांबळे, पर्यवेक्षक श्री एस व्ही पाटील उपस्थित होते. प्रारंभी कुस्तीवीर कैलासवासी खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. मुख्याध्यापिका श्रीमती एस एस कोनकर मॅडम यांनीही खाशाबा जाधव यांच्या कार्याचा गौरव केला. महाराष्ट्र शासनाने खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्याचं कौतुक त्यांनी केलं. विद्यार्थिनींनी शरीर बळकट व तंदुरुस्त बनवण्यासाठी खेळ खेळावे व नियमित व्यायाम करावा, असेही त्यांनी आवाहन केलं. पहिल्या राज्य क्रीडा दिनानिमित्त प्रशालेमध्ये विविध क्रीडा साहित्यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये व्हॉलीबॉल, फुटबॉल, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम, गोळा, थाळी, भालाफेक, क्रिकेट इत्यादी खेळांच्या साहित्याचे प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. प्रशालेतील सर्व विद्यार्थिनींनी या प्रदर्शनाची पाहणी केली. त्यांना विविध खेळांची व क्रीडा साहित्याची माहिती सुद्धा देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक शेखर शहा, क्रीडा शिक्षक doctor Rahul Kulkarni, M R Naik, S N Pawar यांचे सहकार्य लाभलं.